नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, कारण जे नवीन शेतीविषयक जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जो काय बेल आयकॉन आहे तर तोही प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे की जो प्रामुख्याने जो ऊस पीक आपल्याकडे घेतलं जातं तर त्या ऊस पिकामध्ये पावसाळ्यामध्ये आपल्याला एका रोगाचे जे काही <clears throat> संक्रमण आहे किंवा लो रोगाची लागण आहे तर ते आपल्या पिकावरती झालेली पाहायला मिळत आहे. <clears throat> तर हा रोग कुठला आहे आणि याला कशा पद्धतीने कंट्रोल केला पाहिजे आणि हा ओळखायचा कसा, तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो काय पावसाळ्यामध्ये प्रामुख्याने आपल्या ऊस पिकावरती येणारा जो काय रोग आहे तर तो आहे तांबेरा, की जो आपल्या पिकावरती आपल्याला आलेला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जो काय हा तांबेरा आहे तर तो तांबेरा रोग कसा ओळखायचा तर ते आपण पाहूयात की जो काय तांबेरा रोग आहे तर हा एक बुरशीजन्य रोग आहे. हा बुरशीजन्य रोग असल्यामुळे जे काय हवेमधील जे आर्द्रता असेल किंवा जमिनीमधली जे काय आर्द्रता असेल, सतत पाणी साचून राहणे किंवा सततचा पाऊस पडणे याच्यामुळे जे हा रोग जो आहे तर ह्या रोगाचं संक्रमण आपल्याला आपल्या पिकामध्ये झालेलं ऊस ऊस पिकामध्ये झालेलं आपल्याला तिथे पाहायला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, हा जो तांबेरा रोग आहे तर तो ओळखायचा कसा, तर शेतकरी मित्रांनो जर तुम्ही हे तुम्ही जर येथे हे पान पाहिलं तर ह्या पानावरती जे काय आपल्याला तपकिरी रंगाचे ठिपके आपल्याला याच्यामध्ये दिसत आहेत की हे तपकिरी रंगाचे ठिपके आपल्याला जेव्हा दिसतात तर असं समजून जायचं की हा तांबेरा रोगाचं जे काय तांबेरा रोग आहे तर तो आपल्याला आपल्या पिकावरती आलेला आपल्याला तिथे पाहायला मिळतो. तांबेरा रोगाचं जे संक्रमण आहे तर ते जे काय संक्रमण होत असतं तर ते जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाण्यामधून आणि जे काय हवा हवेमधून आपल्याला तिथे झालेलं पाहायला मिळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय आपल्याला आपली ऊसाची कांडी आहे तर ती कांडीमधून जे काही या तांबेरा रोगाचं संक्रमण आहे तर ते त संक्रमण आपल्याला तिथे झालेलं पाहायला मिळतं. पण जास्त प्रमाणामध्ये याचं संक्रमण जर कशामधून झालेलं पाहायला मिळत असेल तर पाणी आणि हवेमधून आपल्याला जास्त प्रमाणात याचं संक्रमण झालेलं पाहायला मिळत असतं. जे काही कांडी आहे त्याच्यामधून थोड्याफार प्रमाणामध्ये याचं संक्रमण आपल्याला झालेलं पाहायला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, याच्यावरती जर कंट्रोल हा जो तांबेरा आहे तर याला कंट्रोल करत असताना जे काय आपल्याला केमिकल केमिकल फर्टिलायझर किंवा केमिकल बुरशी जे काय बुरशीजन्य बुरशी बुरशीनाशक वापरायचे आहेत तर ते आपल्याला यामध्ये वापरायचे आहेत, कारण जो हा तांबेरा रोग आहे तर तो बुरशीजन्य रोग असलेला आपल्याला तिथे पाहायला मिळतो. ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये आर्द्रता असेल किंवा पाण्याचं प्रमाण असेल किंवा हवेमध्ये आर्द्रता असेल किंवा जे काय आपल्या पानांवरती दव असेल किंवा पाणी साठून राहत असतं त्यावेळेस जे काय या बुरशीचे जे काय बीजाणू आहेत तर त्यांचं तिथे संक्रमण झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि जो काय तांबेरा रोग आहे तर तो आपल्या ऊस पिकावरती आपल्याला आलेला पाहायला मिळत असतो. मग शेतकरी मित्रांनो, हा कंट्रोल करत असताना याच्यावरती आपल्याला काही केमिकल जे काय केमिकल स्प्रे आहेत तर ते केमिकलचे स्प्रे आपल्याला तिथे करणं खूप महत्त्वाचं असतं. जे काय फंगिसाइड्स आहेत तर त्याचा आपल्याला तिथे बुरशीनाशक आहेत तर त्याचा आपल्याला स्प्रे तिथे करणं खूप महत्त्वाचं असतं की ज्या जो आपल्याला तांबेरा रोग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला खूप सारा खूप सारी मदत होत असते. मग शेतकरी मित्रांनो, याच्यावरती स्प्रे करत असताना जर पाहिलं तर आपल्याला याच्यामध्ये एक तीन चार प्रकारचे बुरशीनाशक वापरायचे आहेत की <clears throat> त्याच्या बुरशीनाशक वापरायचे आहेत की त्याच्यासोबत आपल्याला एक कीटकनाशकही वापरायचं आहे की जे आपल्याला क्लोरोपायरिफॉस जो कंटेंट आहे तर त्या कंटेंटचा आपल्याला एक कीटकनाशक वापरायचं आहे की ज्याच्यामध्ये आपण हमला वापरू शकतो, कॅनन वापरू शकतो किंवा <clears throat> जे काही सुपर डी आहे तर ते आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो की या हे जे कीटकनाशक आहेत याच्यामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस हा कंटेंट आपल्याला तिथे मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जे बुरशीनाशक वापरत असतो त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा वापरायचं आहे की याच्यामध्ये वापरत असताना क्रिस्टल कंपनीचं जे टिल्ट येतं तर ते टिल्ट आपल्याला तिथे वापरायचं आहे. ज्याचं प्रमाण जे वापरत असताना याचं प्रमाण जे वापरत असताना पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी आपल्याला तिथे वापरायचं आहे आणि जे क्लोरोपायरिफॉस आहे तर ते पंधरा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आदामा कंपनीचं जे कस्टोडिया येतं तर ते वापरायचं आहे, ते वीस एम एल प्रति पंपा प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरायचं आहे आणि त्याच्यासोबत क्लोरोपायरिफॉस आपल्याला पंधरा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरायचं आहे. त्यासोबत सिजेंटा कंपनीचं जे आपल्याला ॲमिस्ट्रोटॉप येतं तर ते आपल्याला पंधरा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरायचं आहे आणि जे क्लोरोपायरिफॉस आहे तर ते पंधरा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरायचं आहे. याच्यासोबतच जे बायर कंपनीचं अँट्रॉकॉल येतं तर ते पंचवीस ग्रॅम आपल्याला प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरायचं आहे. याच्यासोबतच जे क्रिस्टल कंपनीचं ब्ल्यू कॉपर येतं तर तेही आपल्याला पंधरा लिटर <clears throat> पंपासाठी आपल्याला पंचवीस पंचवीस ग्रॅम आपल्याला तिथे वापरायचं आहे. याचा जर तुम्ही याच्यापैकी एका कुठल्याही बुरशीनाशकाचा आणि क्लोरोपायरिफॉस कंटेंट असलेल्या कीटकनाशकाचा तुम्ही स्प्रे घेतला, एक ते दोन वेळा स्प्रे घेतल्याच्या नंतर जो काय आपल्याला आपल्या ऊस पिकामध्ये जो काय तांबेरा आलेला आहे तर तो तांबेरा आपल्याला तिथे कंट्रोल झालेला पाहायला मिळेल. आणि जे काय याच्यावरती जे काय ता तांबड्या रंगाचे जे काय स्पॉट पडलेले आहेत तर ते आपल्याला तिथे कंट्रोल होऊन जे काय झाडाची ग्रोथ थांबलेली आहे तर ती जी काय ग्रोथ आहे तर ती सुरळीतपणे चालू होण्यासाठी आपल्याला तिथे मदत होईल. शेतकरी मित्रांनो, तुमच्याही पिकावरती तांबेरा आलेला आहे का नाही ते कंट्रोल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.